नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो, आपल्या हक्काचं चॅनल क्रिकेट मराठी माझा या चॅनलवरती आपले स्वागत आहे. या चॅनलवरती आपण पहिल्यांदा आला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. मयंकच्या वेगवान माऱ्यामुळे आरसीबीचे फलंदाज नतमस्तक झाले. लखनौ लखनौ सुपर जायंट्सने रॉयल चॅलेंजर्स बंगळुरूचा अठ्ठावीस धावांनी पराभव केला. प्रथम फलंदाजी करताना लखनौने एकशे ब्याऐंशी धावांचे लक्ष्य दिले होते. मात्र प्रत्युत्तरात बंगळुरूचा संघ एकशे त्रेपन्न धावातच गारद झाला होता. I P L दोन हजार चोवीसमधील पंधरावा सामना बंगळुरूच्या एम चिन्नास्वामी स्टेडियमवर खेळला गेला. या सामन्यात रॉयल चॅलेंजर्स बंगळुरू आणि लखनौ सुपर जायंट्स आमने सामने आले होते. या सामन्यात लखनौने मयंक यादवच्या शानदार गोलंदाजीच्या जोरावर आर सी बीचा अठ्ठावीस धावांनी पराभव केला. त्याचबरोबर यंदाच्या हंगामातील आपला दुसरा विजयाची नोंद केली. या विजयात मयंक, डिकॉक याच्याशिवाय कर्णधार निकोलस पुरनने मोलाचे योगदान दिले. या सामन्यात लखनौ सुपर जायंट्स संघाने नाणेफेक गमावून प्रथम फलंदाजी करताना क्विंटन डिकॉकच्या अर्धशतकी खेळीच्या जोरावर वीस षटकात पाच बाद एकशे एक्क्याऐंशी धावा केल्या होत्या. त्याचबरोबर रॉयल चॅलेंजर्स बंगळुरू संघाला एकशे ब्याऐंशी धावांचे लक्ष्य दिले होते. मात्र प्रत्युत्तरात आर सी बीचा संघ एकोणीस पॉईंट चार षटकात एकशे त्रेपन्न धावावरच गारद झाला. आर सी बीसाठी महिपाल लॉमरोडने सर्वाधिक तेहतीस धावांची खेळी साकारली. त्याचबरोबर विराट कोहली बावीस, फाफ डुप्लेसी एकोणीस आणि पाटीदार एकोणतीस धावांचे योगदान दिले होते. लखनौकडून मयंकने शानदार गोलंदाजी करताना चार षटकात चौदा धावा देत तीन महत्त्वपूर्ण विकेट्स घेतल्या होत्या. याबरोबरच त्याने सलग दुसऱ्या सामन्यात प्लेअर ऑफ the match पुरस्कार पटकावला. लखनौसाठी क्विंटन डिकॉकने छप्पन चेंडूत एक्क्याऐंशी धावांची स्फोटक खेळी खेळली. त्याच्या बॅटमधून आठ चौकार आणि पाच षटकार झाले. या खेळीत अनेक चढउतार पाहायला मिळाले. एकेकाळी चौदाव्या षटकात लखनौची धावसंख्या एकशे तीस धावा होती. त्यानंतर लखनौ दोनशेचा टप्पा पार करेल असे वाटत होते. पण त्यानंतर आरसीबीच्या गोलंदाजांनी जोरदार पुनरागमन केले आणि लखनौने अठरा षटकात एकशे अठ्ठेचाळीस धावात पाच विकेट गमावल्या होत्या. त्यानंतर धावसंख्या एकशे सत्तरपर्यंत पोहोचेल असे वाटत होते, पण त्यानंतर पुरनने षटकांचा वर्षाव केला. पुरन एकवीस चेंडूत चाळीस धावा करून नाबाद परतला. त्याच्या बॅटमधून एक चौकार आणि पाच षटकार आले. रॉयल चॅलेंजर्स बेंगळुरूच्या गोलंदाजाबद्दल बोलायचे तर ग्लेन मॅक्सवेल हा सर्वात यशस्वी गोलंदाज ठरला. ग्लेन मॅक्सवेलने लखनौ सुपर जायंट्सच्या दोन फलंदाजाला आपला बाद केले. याशिवाय रीस टोपले, मोहम्मद सिराज आणि यश दयाल यांनी एक एक विकेट घेतली होती. अशा विविध क्रिकेटच्या अपडेट्स पाहण्यासाठी आपल्या हक्काचं चॅनलला अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.